त्याच्यानंतर आता दिवाळीचा शेवटचा दिवस तो म्हणजे यमद्वितीया, म्हणजेच भाऊबीज.
बरोबर, भाऊबीज.
आता यमद्वितीया हे नाव मला माहिती नाही, खूप कमी लोकांना माहीत असेल, पण हे यमद्वितीयाच्या मागे काय संदर्भ आहे?
कमी लोकांना माहीत, बरोबर आहे. यमद्वितीया असं म्हणलं आहे की कश्यप ऋषी आणि आदिती हे पती पत्नी, ऋषी आणि ऋषी पत्नी असं त्यांना म्हणलं आहे. त्यांच्या पोटी जन्म घेतला हा भास्कराने आणि भास्कराचे अपत्य म्हणजे यम आणि Yami.
अच्छा.
सूर्याला दोन बायका होत्या, भास्कर म्हणजे सूर्य, त्या एका स्त्रीपासून जन्म झालेले यम आणि Yami. आता यम आणि Yami म्हणजे कोण? यम म्हणजे आपण यमराज म्हणतो की दक्षिण दिशेलाचं महत्त्व वेगळं आहे.
म्हणजे यम हा सूर्याचा पुत्र आहे.
हां, असा उल्लेख आहे.
अच्छा.
हो, म्हणजे दोन पत्न्यात एकाचा मुलगा शनी आणि एका पत्नीचा मुलगा यम आणि Yami, ते बहीण भाऊ, असा उल्लेख आपल्याला पुराणांमध्ये बघायला मिळतो.
Yami.